सामान्य पेपर अध्ययन क्रमांक 3, सामान्य अध्ययन पेपर क्रमांक 3, राज्यसेवा मुख्य 2025चा जो डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न सुरू होणार आहे या वर्षापासून, 2025 पासून, तर हा जो पेपर क्रमांक 3 आहे, या पेपर क्रमांक 3 मध्ये भारतीय अर्थव्यवस्था आणि नियोजनाच्या संबंधित मुद्दे असा पहिला पॉइंट आहे. भारतीय अर्थव्यवस्था आणि हा शब्द असल्यामुळे भारतीय अर्थव्यवस्था हा एकच शब्द पूर्ण करण्यासाठी भारतीय अर्थव्यवस्थेचं पूर्ण संपूर्ण पुस्तक या टायटलचं, इंडियन इकॉनॉमी या टायटलचं पूर्ण पुस्तक अभ्यासावं लागेल. ठीक आहे?
हो सर.
त्यानंतर सरकारी अर्थसंकल्प हा भाग येतो गव्हर्नमेंट फायनान्सिंगमध्ये, म्हणजे सरकारी वित्त. येत्या लक्षात? म्हणजे सरकारच्या वित्तमध्ये जो सर्व भाग येतो, जे सर्व कंपोनंट्स येतात, ते या ठिकाणी कव्हर करणं अपेक्षित आहे. सरकारी अर्थसंकल्प हा गव्हर्नमेंट फायनान्सिंगचा एक भाग आहे. येत्या लक्षात? म्हणजे गव्हर्नमेंट फायनान्सिंग हा एक व्यापक भाग आहे, त्याच्यातला एक उपघटक सरकारी अर्थसंकल्प आहे. ठीक आहे?
हो सर.
याला तुम्ही राजकोषीय नीती असं पण म्हणतात पर्यायाने. काय म्हणतात? राजकोषीय नीती, गव्हर्नमेंट फिस्कल पॉलिसी. ठीक आहे?
हो सर.
त्यानंतर जे मी इथं महिरपी कंस केलेला आहे, हे चार मुद्दे कशाशी संदर्भात आहे? कृषी अर्थव्यवस्थेच्या संदर्भात आहे आणि कृषी अर्थशास्त्राच्या, दोघाही पार्ट त्या ठिकाणी येतात. कृषी अर्थशास्त्र पण येतं आणि कृषी अर्थव्यवस्था पण येते. कळालं?
हो सर.
त्यानंतर अर्थव्यवस्थेवर उदारीकरणाचा परिणाम काय झाला, या उदारीकरणाच्या परिणामांमुळे औद्योगिक धोरणात भारतातल्या कसा बदल झाला आणि या औद्योगिक धोरणातील बदलाचे विकासावर कसे परिणाम झाले, असे हे एकमेकांवर अवलंबून असणारे मुद्दे. त्यानंतर पायाभूत सुविधा, ऊर्जा, बंदरे, रस्ते, रेल्वे इत्यादी हे डोमेस्टिक पण येतात आणि इंटरनॅशनल पण येतात. Yes or no?
हो सर.
ते देशांतर्गत पण येतात आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरचं भारत कनेक्टिव्हिटी पण येतात. बरोबर?
हो सर.
सोबत गुंतवणूक परिमाणे प्रतिमाने, याला इंग्लिशमध्ये म्हणतात इन्व्हेस्टमेंट मॉडेल्स. ठीक आहे. हे तिघही मुद्दे कशाशी संदर्भात आहे? आंतरराष्ट्रीय अर्थव्यवस्था. कशाशी संदर्भात आहे?
आंतरराष्ट्रीय अर्थव्यवस्था.
ठीक आहे, ओके. त्यानंतर पुढचे जे तीन मुद्दे, विज्ञान तंत्रज्ञान, विज्ञान तंत्रज्ञान, माहिती तंत्रज्ञान, हे टेक्नॉलॉजी रिलेटेड घटक आहे. कशाशी संबंधित घटक आहे?
टेक्नॉलॉजी.
म्हणजे तंत्रज्ञान. ठीक आहे.
हो सर.
त्यानंतर हा जो एक सिंगल पॉइंट आहे, संवर्धन, पर्यावरणीय प्रदूषण अवनती, पर्यावरणीय आघात निर्धारण, हा पर्यावरणाशी संबंधित अभ्यासाचा मुद्दा आहे, एन्व्हायरमेंटल सायन्स. कळालं?
हो सर.
त्यानंतर एक सिंगल लाईन आहे, आपत्ती व आपत्ती व्यवस्थापन, आपत्ती जोखीम, लवचिकपणा आणि लवचिक समाज. ठीक आहे.
हो सर.
हा येतो आपत्ती आणि आपत्ती व्यवस्थापन, हा स्वतंत्र घटक आहे अभ्यासाचा, डिझास्टर अँड डिझास्टर मॅनेजमेंट. ठीक आहे.
हो सर.
त्यानंतर शेवटी जो भाग आहे, या विकास अंतर्गत सुरक्षेसाठी संप्रेषण जाळामार्फत सुरक्षा आव्हाने आणि विविध सुरक्षा दले, हा जो मुद्दा आहे हा अंतर्गत सुरक्षा या विषयाचा भाग आहे, इंटरनल सिक्युरिटी. कोणत्या विषयाचा भाग आहे?
Internal security.
ठीक आहे. म्हणजे सिलेबस जर तुम्ही फक्त क्रमाने पाहिला तर तो साधा दिसतो, मात्र ज्या वेळेला आपण त्याचं विश्लेषण करतो आहे त्यावेळेला 1, 2 येतंय लक्षात?
हो सर.
त्यानंतर 3, 4, 5, 6, 7, 8, 8 मेन कंपोनंट्स आहेत या एकूण पेपर क्रमांक 3च्या अभ्यासक्रमाचे. ठीक आहे.
हो सर.
म्हणजे इकॉनॉमीचे पाहायला गेलं तर तुम्हाला 4 पॉइंटर्स आहेत किंवा 4 घटक आहेत इकॉनॉमीचे सेपरेट. एक भारतीय अर्थव्यवस्था आहे, एक गव्हर्नमेंट फायनान्स एक आहे, वित्त व्यवस्था आहे, एक कृषी अर्थव्यवस्था सेपरेट बघायची आहे, एक आंतरराष्ट्रीय अर्थव्यवस्था बघायची. ठीक आहे.
हो सर.
त्यानंतर पुढचे 4 विषय पूर्णपणे एकमेकांपासून भिन्न आहेत. हे वरचे 4 इकॉनॉमीच्या संदर्भात आहे. ठीक आहे. मात्र पुढचे 4 डायरेक्ट सब्जेक्टच वेगळे. एक टेक्नॉलॉजी सब्जेक्ट आहे, हा एक झाला, पर्यावरण 2 झाला, आपत्ती आणि व्यवस्थापन 3 झाला आणि अंतर्गत सुरक्षा व्यवस्था 4 झाला. येते लक्षात?
हो सर.
इकॉनॉमी म्हणजे अर्थ व्यवस्था हा जर एक विषय पकडला, तो तसं नाहीये, पण तो जर एक विषय पकडला तर प्लस किती येत आहेत तिच्यामध्ये नंतर परत 4 सब्जेक्ट.
4.
येत्या लक्षात? मात्र हा एक विषय फक्त अर्थव्यवस्था नावाला दिसतोय, मात्र तो अभ्यासायला पूर्ण स्वतंत्र स्वतंत्र चार घटक आहेत असं आपण बघितलंय. कळालं?
हो सर.
तर हा महत्वाचा भाग होता आपल्या चर्चेचा, पेपर क्रमांक 3 बद्दल मायक्रो पॉइंट्स काढण्याचा. ओके.